तर एकीकडे विनोद तावडेंचं नाव राज्यसभेसाठी आघाडीवर असताना त्यांच्या खांद्यावर आणखी एक जबाबदारी येते. बिहारनंतर विनोद तावडेंच्या हाती आता मिशन chandigarh सोपवलं जाईल अशी चर्चा आहे. chandigarh महापालिकेमध्ये महापौर पदासाठी आज निवडणूक होतीये. भाजप आणि इंडिया आघाडीसाठी आजची महापौरची महापौर पदाची निवडणूक ही प्रतिष्ठेची असणार आहे. भाजपकडून vinod tawde कालपासूनच chandigarhमध्ये पोहोचल्याची माहिती मिळतेय. तर बिहारमध्ये आपला करिश्मा दाखवल्यानंतर आता भाजपच्या वतीनं chandigarhच्या महापौर पदाची जबाबदारी, ते निवडून आणण्याची जबाबदारी vinod tawde यांच्या खांद्यावरती सोपवली गेली आणि त्या पार्श्वभूमीवर काल संध्याकाळपासूनच vinod tawde chandigarhमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. भाजप आणि सध्या इंडिया आघाडीसाठी हे महापौर पद अत्यंत प्रतिष्ठेचं मानलं जात आहे. सोमेश कोलगे आपल्याला अधिक अपडेट देईल. सोमेश, या महापौर पदाला एवढी प्रतिष्ठा का प्राप्त झाली आहे आणि बिहारमध्ये करिश्मा दाखवल्यानंतर पुन्हा एकदा विनोद तावडेंकडे जबाबदारी दिली गेली आहे?
प्रज्ञा, या निवडणुकीकडे केंद्रीय नेतृत्व भाजपचं लक्ष ठेवून आहे, कारण chandigarh महानगरपालिकेतील महापौर पदाची ही निवडणूक असली तरी सुद्धा या निवडणुकीला प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून पाहण्यात येते. त्याचं कारण गेल्या वेळी एकदा अठरा तारखेला ही निवडणूक होणार होती, परंतु अठरा तारखेला अचानक रिटर्निंग ऑफिसर यांनी आजारी असल्यामुळे निवडणूक होऊ शकणार नाही असं सांगितलं. आज chandigarh महानगरपालिकेतील महापौर पदाची निवडणूक आहे. केवळ साधी महापौर पदाची निवडणूक असली तरी सुद्धा यामध्ये काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचे मिळून वीस नगरसेवक आहेत, तर भाजपकडे पंधरा नगरसेवक आहेत आणि महापौर निवडून आणण्यासाठी एकोणीस मतांची गरज आहे.
हम्म.
गुप्त पद्धतीने मतदान होणार आहे, त्यामुळे या मतदानामध्ये काही होऊ शकतं आणि इंडिया आघाडीला नितीश कुमारांनंतर आणखीन एक मोठा धक्का देण्यासाठी म्हणून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने कंबर कसली आहे आणि विनोद तावडेंना खास यासाठी chandigarhमध्ये पाठवण्यात आलंय. chandigarhमध्ये आता मतदानाला थोड्या वेळात सुरुवात होईल. प्रचंड कडेकोट बंदोबस्त आहे, पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये मतदान होणार आहे आणि या मतदानातून महापौर कोणाचा बसणार हे समोर येईल. आम आदमी पक्षानेही ही निवडणूक आपल्या प्रतिष्ठेची केली होती. गेल्या वेळी आम आदमी पक्ष या निवडणुकीसाठी हायकोर्टामध्ये सुद्धा गेला होता. गुप्त पद्धतीने मतदान होईल असं हायकोर्टाने कायम सांगितलं.
हो
आता एकोणीसचा मॅजिक फिगर ही कोण गाठू शकते आणि महापौर कोणाचा बसणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. प्रज्ञा.
सोमेश, अपडेट जाणून घेत राहू. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.